नमस्कार. नंदिनीने काव्याच्या मैत्रिणीचा फोन उचललेला असतो. तेव्हा लगेच काव्याची मैत्रीण काव्या समजून नंदिनीला बोलते, काव्या प्लीज समजून घे, आज जीवाचा वाढदिवस आहे आणि म्हणूनच मी तुला सांगते, तू जीवाला कायमचं विसर. हे बघ, तू का समजून घेत नाहीस? अगं पार्थ तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम करतायत. पार्थ तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. तेव्हा मात्र नंदिनीच्या हातून मोबाईलच खाली पडतो आणि तेवढ्यात जीवा नंदिनीच्या जवळ जातो. तेव्हा नंदिनी जीवाला जोरात ढकलते आणि मोठ्याने ओरडते. नंदिनी जीवाला बोलते, माझ्या जवळ यायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी काय झालंय, शांत व्हा. नंदिनी तू अशी काय करते, जरा समजून तरी घे. तेव्हा लगेच नंदिनी जीवापासून लांब लांब होते. तेवढ्यात पार्थ नंदिनीजवळ जातो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालं? तेव्हा लगेच नंदिनी पार्थला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. तेव्हा पार्थ बोलतो, नंदिनी काय झालंय, तुम्ही का रडताय? नंदिनी जे काही असेल ते मला स्पष्टपणे सांगा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ, पार्थ सगळं उद्ध्वस्त झालंय. पार्थ काहीच शिल्लक राहिलं नाही. खरं सांगायचं तर आता मागे वळून पाहण्यासारखं काहीच नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई काय झालंय, ताई तू अशी का करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, ताई बोलण्याचा अधिकार तू केव्हाच गमावलायस काव्या, आणि खरं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तू माझ्यापासून पहिलं लांब राहा, माझ्याजवळ यायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई काय झालंय, तू मला सांगशील का? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, एक एक मिनिट, काय आहे ना, जरा तुम्ही शांत बसा. नंदिनी, नंदिनी थांब. तेव्हा लगेच जीवा पाणी आणतो आणि नंदिनीला द्यायला जातो. तेव्हा नंदिनी जोरात जीवाच्या हातातील पाण्याचा ग्लास उडवून लावते आणि मोठ्याने बोलते, मला पाणी वगैरे आणायची गरज नाही जीवा, तुम्ही माझ्या आयुष्यात जे वादळ आणलंयत ना तेच पुरेसं आहे. जीवा तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात, खोटारडे, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज तुम्ही शांत व्हाल का? तुम्ही काय बोलताय खरंच मला कळत नाही. तुम्ही असं का वागताय ते मला समजत नाही. प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा तुम्ही पाणी आणून देण्यापेक्षा मला विष द्या, म्हणजे तुम्ही मला फसवलंय हे तरी खरं होईल ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, प्लीज काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला फसवलं? मी? अहो जरा विचार करून तर बोला. मी तुम्हाला फसवलेलं वगैरे नाही. उगाच माझ्यावरती आरोप करू नका नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही दोघं. तुम्ही दोघांनी आमचा विश्वासघात केलाय. अरे आम्ही कुठे कमी पडलो की तुम्ही आमच्याशी असं वागलात? मुळात तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच जीवा स्वतःशीच बोलतो, बापरे, नंदिनीला सर्व सत्य कळालंय तर. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई मला तुला सांगायचंच होतं, पण खरं सांगू का ताई, मला खरंच खूप काळजी वाटायची. तुला कसं सांगू, तुला सांगितलं तर कदाचित तुझं आयुष्य बर्बाद होईल या भीतीने तू काहीतरी करशील, कदाचित तू सगळंच काही संपवशील. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या मला काही झालं तरी सुद्धा तू ताई अशी हाक मारायची नाहीस. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई काय झालंय काय तुला? ताई असं का वागतेस तू? प्लीज ताई समजून घे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगू का, मला आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छाच राहिली नाही. खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे एक नंबरचे. काय मिळालं तुम्हाला असं वागून? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी मला सांगाल का नक्की काय झालंय ते? तेव्हा मोठ्यानी नंदिनी बोलते, पार्थ आपल्याला फसवण्यात आलं. पार्थ या दोघांनी मिळून आपल्याला फसवलं. पार्थ खरं सांगायचं तर आता आपल्या आयुष्यात काहीच राहिलं नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, नंदिनी काय झालंय मला सांगा ना. तेव्हा नंदिनी बोलते, या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि कधीच ही दोघं एकमेकांपासून लांब राहू शकत नाहीत. तरी सुद्धा काव्याने आणि जीवाने मिळून आपल्याला फसवलं आणि मी या गोष्टीसाठी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, पुरे, कळलं का तुम्हाला शेवटी काय झालंय ते? बघितलं ना? म्हणून तर मी तुम्हाला सांगत होते, या सगळ्याच गोष्टीचा विचार करा जीवा. मी तुम्हाला कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकत नाही. जीवा, तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता सगळंच समाप्त झालंय. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, पुरे. जीवा मोठ्याने बोलताच तो एकदम घाबरतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी, माझ्यावरती विश्वास ठेवा. नंदिनी, मी काहीही खोटेपणा केलेला नाही. नंदिनी, जर का तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि आता विश्वास ठेवण्यासारखं काहीच राहिलं नाही. मुळात सगळ्याच गोष्टी आता संपल्यात आणि काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. आता सगळंच काही संपलेलं आहे आणि खरं सांगायचं तर आता मी कोणत्याच गोष्टीचा विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त करा. आता काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं. नंदिनी, तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, बस झालं जीवा, किती आमच्या भावनांशी खेळणार आहात? खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनी आणि पार्थ जीवा आणि काव्याच्या आयुष्यातून कायमचे निघून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.